तिच्या लग्नाची बुंदी. आता हल्ली बुंदी वगैरे नसते, बासुंदी वगैरे असते लग्नात, बासुंदी असते, जिलेबी असते, गुलाबजामुन असतात, पण पूर्वी बुंदी असायची नाही का. तर तिच्या लग्नाची बुंदी. तिला पाहिलं तेव्हाच काळीज तिच्या नावे केलं. तिला पाहिलं तेव्हाच काळीज तिच्या नावे केलं. कॉलेजच्या पहिल्या दिवशी लव्ह ॲट फर्स्ट साईट झाली. नोट्स द्यायच्या घ्यायच्या निमित्तानं होकाराची देवाणघेवाण. नोट्स द्यायच्या घ्यायच्या निमित्तानं, म्हणजे मी अभ्यासात बरा होतो, हुशार होतो बरं का, म्हणजे नोट्स द्यायचो घ्यायचो. तर नोट्स द्यायच्या घ्यायच्या निमित्ताने होकाराची देवाणघेवाण झाली. आता इथे किस्सा सांगतो माझ्या मित्राचा, थोडंसं वेगळं. काय झालं, माझ्या मित्रानं एक पुस्तक त्याच्या आवडत्या मुलीला दिलं आणि सांगितलं की तिला हवं होतं पुस्तक ते, आणि त्या पुस्तकात एक पत्र दिलं. त्या पत्रात त्याने लिहिलं होतं सगळं त्याच्या मनातलं, आणि शेवटी लिहिलं होतं की जर तुझंही माझ्यावर प्रेम असेल तर उद्या लाल ड्रेस घालून ये. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा कॉलेजला आली पिवळ्या ड्रेसमध्ये, आणि तिने पुस्तक परत केलं. तर त्याला लक्षात आलं की लाल ड्रेस नाही आहे म्हणजे नकार आहे, ठीक आहे ना. आयुष्यभर तो तसंच राहिला. नंतर त्याचं लग्न वगैरे झालं आणि लग्नाच्या खूप वर्षानंतर एकदा घर साफ करता ते जुनं पुस्तक त्याला सापडलं आणि सहज म्हणून त्याने ते चाळलं, तर त्याच्यात एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं की माझंही तुझ्यावर प्रेम आहे, फक्त माझ्याकडे लाल ड्रेस नाही आहे. तर वेळेत वाचत चला, पुस्तकं अभ्यास करत चला. म्हणजे इथे विद्यार्थी फार कमी आहेत, त्यांना सांगणं आहे, तर असं कोणी पुस्तक दिलं तर पहिलं वाचा. हां, म्हणजे कधी कधी असतं ना, नसेल लाल ड्रेस तिच्याकडे तर समजून जा. तर हां, तर नोट्स द्यायच्या निमित्ताने होकारांची देवाणघेवाण झाली. आई शपथ सांगतो, मला वाटलं साता जन्माची बुकिंगच झाली. होकार मिळाला, आता सगळं सेट आहे. आता तिच्यासाठी मीच आमिर आणि माझ्यासाठी ती जुही होती, कयामत से कयामत तक. तिच्यासाठी मीच आमिर आणि माझ्यासाठी ती जुही होती. काय सांगू भावानो, आपली बी स्टोरी कयामत से कयामत सारखी होती. आता मला भेटता येणार नाही, आता मला भेटता येणार नाही. एक दिवस तिनेच येऊन सांगितलं, तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे, पण घरच्यांनी उद्याच माझं लग्न आहे ठरवलं. आता मला भेटता येणार नाही. एक दिवस तिनेच येऊन सांगितलं, तुझ्याशिवाय जगू शकत नाही रे, पण घरच्यांनी उद्याच माझं लग्न आहे ठरवलं. प्रसंग होता बाका, वेळ होती निर्वाणीची. प्रसंग होता बाका, वेळ होती निर्वाणीची. आजच रात्री आपण पळून जाऊ इथून दूर, असं ठरलं एकदाच. आजच रात्री आपण पळून जाऊ इथून दूर, भेटू मध्यान रात्री गावच्या वेशीवर. तिलाही पटले होते, मिसळला होता सूर. तिलाही कबूल होतं की आज रात्री पळून जायचं, शेवटचा पर्याय हाच होता. पण पण नशीब, वाट पाहून फार थकलो त्या रात्री, वाट पाहून फार थकलो त्या रात्री, पण आलीच नाही ती तांबडं फुटेपर्यंत. वाट पाहून फार थकलो त्या रात्री, पण आलीच नाही ती तांबडं फुटेपर्यंत. मग मीही पोचलो तिच्या लग्नात आणि खाल्ली बुंदी कमरेचा करदोडा फुटेपर्यंत. कारण लग्नाचं जेवण वेगळं, प्रेम वेगळं, जेवण सोडायचं नाही. तर मग मीही पोचलो तिच्या लग्नात आणि खाल्ली बुंदी कमरेचा करदोडा फुटेपर्यंत, कमरेचा करदोडा फुटेपर्यंत. म्हणजे ज्यांना ज्यांना असं पळून जाता आलंय त्यांच्यासाठी खूप शुभेच्छा, पण जे पळून जाऊ शकत नाही त्यांनी किमान बुंदी तरी खायला हवी होती असं मला वाटतं. ठीक आहे.